नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
विश्वनाथ भोईर. आता थोडक्यात सगळ्यांनी मांडा म्हणजे सगळ्यांना संधी मिळेल.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
थोडक्यात केवळ मागण्यावरतीच बोला.
दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. मुंबई ठाण्यानंतर कल्याण डोंबिवली हे सर्वात विकसित शहर आहे, परंतु महापालिकेत उल्हास नदी आणि काळू नदी अशा दोनच नदींचे पाण्याचे स्रोत आहेत. उल्हास नदीवरून तीनशे वीस दशलक्ष लिटर आणि काळू नदीतून चार दशलक्ष लिटर एवढंच पाणी सध्या कल्याण डोंबिवली महापालिकेला पुरवलं जातं. आत्ताच्या लोकसंख्येच्या मानाने जवळजवळ सेहेचाळीस दशलक्ष लिटर पाणी हे वाढीव पाणी लागतं आणि अजून तर मे महिना यायचा आहे.
या प्रदर्शनामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांचा सप्तरंग इव्हेंट्सतर्फे सत्कार करण्यात आला.
एप्रिल मे महिन्यामध्ये ही पाण्याची पातळी एकदम खाली जाते आणि कल्याण डोंबिवली शहरामध्ये पूर्णपणे पाणी टंचाई होते.
महिलांबरोबरच सारेच जण खरेदीचा मनसोक्त आनंद लुटत आहे. पहिल्याच दिवशी ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला हा प्रदर्शन उल्लेखनीय ठरत आहे.
कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रामध्ये चार आमदार येतात साहेब, माननीय राजेश मोरे, सुलभाताई गायकवाड आणि आपले माजी मंत्री रवींद्र चव्हाण आणि मी स्वतः.
सर्वेश हॉल ते विविध अंगांनी हे प्रदर्शन सजले असून महिला दिन व होळीच्या खरेदीचा महोत्सव सकाळी साडेदहा ते संध्याकाळी साडेनऊ वाजेपर्यंत सर्वांसाठी खुले असून सर्वांनी खरेदीचा मनसोक्त आनंद लुटावा असे आयोजकांतर्फे सांगण्यात आले आहे.
आमचा आत्तापासूनच प्रत्येक दिवशी जवळजवळ एक दोन शिष्टमंडळ तरी हे पाण्यासाठी येत असतात. म्हणजे शासनाकडं, महापालिकेकडं पाण्याचा पाठपुरावा करण्यापेक्षा जे नागरिक आहेत ते दररोज सकाळी येऊन आमच्या घरी बसतात आणि अशा पद्धतीने जो त्रास आम्हाला सहन करावा लागतो.
दर एक तासाला लकी ड्रॉ काढण्यात येत आहे. महिलांबरोबर सारेच जण खरेदीचा आनंद घेताना दिसत आहे.
आम्ही अनेक वेळा ह्यासाठी मागणी केली. प्रत्येक वेळेला काळू नदीचं धरण, कुशिवली धरण याचं गाजर दिलं जातं आम्हाला. काळू नदीचं धरण हे विस्थापितांच्या प्रश्नामुळे होऊ शकत नाही. कुशिवली धरणाचं काम हे पूर्णपणे स्लो चाललेलं आहे. अशा परिस्थितीत कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये जे वाढती शहरीकरण आहे, मोठमोठे प्रोजेक्ट आहेत, पाच रजिस्ट्रेशन ऑफिसला दररोजचे कमीत कमी चार पाचशे रजिस्ट्रेशन होतात. म्हणजे दररोज जर एवढे रजिस्ट्रेशन होत असतील तर किती लोक ह्या भागामध्ये राहायला येतात याचा विचार करायला पाहिजे. आणि ही वाढीव पाण्याची जी मागणी आहे ती पूर्ण होत नाही. मागे सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये बैठक झाली होती. उपमुख्यमंत्री साहेब होते, मला वाटतं गणेश नाईक साहेब होते, सर्व लोक होते. आणि एम एम आर डी क्षेत्रामधील जेवढे पाण्याचे स्रोत किंवा जेवढे धरण आहेत त्याचा आढावा बैठक ती झाली. त्या बैठकीमध्ये सुद्धा कल्याण डोंबिवली महापालिकेला वाढीव पाणी देण्यात येईल उन्हाळा लागण्याच्या आधी असं आश्वासन दिलं गेलं होतं. परंतु आता पाणी टंचाईला सुरुवात झाल्यामुळे ते काही अजून होऊ शकलेलं नाही.
दोन हजार तेवीसमध्ये जिल्हाधिकारी साहेबांकडे सुद्धा बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये सुद्धा हा विषय निघाला होता. तिथे पण फक्त आश्वासनं दिली गेलेली आहेत, परंतु कल्याण डोंबिवलीच्या जनतेचा जो आक्रोश आहे त्याला आम्हाला सामोरं जावं लागतं आमदार लोकांना, कारण तिथे सध्या नगरसेवक नाही आहेत, फक्त आम्ही चार लोक आमदार आहेत आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाणी प्रश्न या प्रश्नावरच तिथं
रईसभाई, अमीन पटेल, रईसभाई,
महोदय, नानांची मीटिंग चालली, चावडी मीटिंग नानांची बघा.
बोल आपण बोललो जातो.
हे कुठे चुकीची पद्धत आहे नाना?
सन दोन हजार पन्नास पर्यंत ही लोकसंख्या जवळजवळ सत्तर लाखाची कल्याण डोंबिवलीची होण्याची शक्यता आहे आणि बाराशेच्या दशलक्ष लिटरच्या आसपास पाणी लागणार आहे. तर एवढं पाणी आम्ही आणणार कुठून? जलसंपदा मंत्र्यांकडे सोळा अकरा दोन हजार पाच आणि तेरा आठ दोन हजार नऊ रोजी जी बैठक झाली होती त्या बैठकीतून मोरबे धरणाचं पाणी हे एकशे चाळीस दशलक्ष लिटर पाणी कल्याण डोंबिवलीला वर्ग करावं, परंतु मागच्या बैठकीत माननीय गणेश नाईक साहेबांनी असं सांगितलं की आता सध्या नवी मुंबईलाच पाणी कमी पडतं, तर आम्ही दुसऱ्या कुठल्या महापालिकेला पाणी देऊ शकत नाही. माझी शासनाला विनंती आहे की आपल्या अर्थसंकल्पात ह्या दोन्ही धरणांच्या बाबतीत विचार करावा आणि त्याच्यासाठी तरतूद करावी. एकच मुद्दा साहेब, नगर विकासचा मुद्दा आहे. दोन हजार तेरामध्ये ज्यावेळेस आदर्श घोटाळा उघडकीस आला तेव्हा नागरी जमा जमीन धारणा कायदा म्हणजे यू एल सी अंतर्गत ज्या दहा टक्के सदनिका असतात त्या वितरित करणं बंद केलेलं आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये आताच्या घडीला जवळजवळ हजार सदनिका अशा पडून राहिलेल्या आहेत, ज्यांचे दरवाजे गायब, खिडक्या गायब, म्हणजे खालच्या लाद्या सुद्धा उकडून नेलेल्या आहेत, परंतु ते सदनिका त्याचा काही उपयोग होत नाही, त्या वितरित केलेल्या जात नाही. तसेच अनेक विकासकांनी त्या भाड्याने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्याच्यावरती लवकर निर्णय होऊन ह्या यू एल सीच्या ज्या सदनिका आहेत त्याच्याबद्दल योग्य निर्णय घ्यावा. धन्यवाद.
धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.